हास्य नाटिका साहेब मॅडम आणि माधुरी, लेखिका सौ आशा थुपसे. आनंद घ्या आणि हसा.
मला सांगितलं होतं अकरा तारखेला सरप्राईज आहे.
ही शुभा आहे ना?
ऐकायला येतंय?
खाली इथे जरा, इथे जरा, खाली जरा, खाली. हा.
हिल्लोरी हिलोरी हिलो हिलो हिलोरी हिल्लोरी. थांबा थांबा, मला एवढंच दाखवायचंय की मी आज एकदम आनंदात आहे. का? मी आज रिटायर झालो. नाही पटत? अहो वेशाकडे जाऊ नका बघून, त्याच्याकडे बघू नका. हे रोजच्या सवय, माणूस सवयीचा गुलाम की नाही. तसं मी आज पहिलाच दिवस आहे आणि विसरलो की मी रिटायर झालो. तर मी मस्त तयारी करून बसलोय. उद्यापासून असं असणार नाही. माझं ठरलंय की उद्यापासून मनासारखं आणि स्वच्छंदी जगायचंय. निवांत उठायचं, बायको मस्त गरम गरम चहा नाश्ता देईल तो घ्यायचा आणि मोबाईल बघत नाही तर पेपर वाचत निवांत इथं बसायचं. बघा ती येईलच आता. ओ पीछे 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 जमाना नाही, नवरा बसलाय तुझा. काय आणि हे मला काय चहा नाश्ता, हे काय सकाळी सकाळी कुठं निघायची तयारी? अगं आजच रिटायर झालो ना मी. जरा काही माझा विचार, माझी स्वप्न.
तुम्ही तुमची स्वप्न बघत बसा. मी फ्री बर्ड.
ओ
आता मी चालले प्रप्रच्या काव्य स्पर्धेला.
ओ हो हो, रुक जा रुक जाओ जाने वाली रुक जा, देना मला एक कप तू चहा.
मैं चली चांद के उस पार.
अहो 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 थांबा, आधी तू आपलं सांभाळ घरदार आणि मग जा त्या चांदके पार.
मैं चली मैं चली देखो प्रप्र के गली, मुझे रोको ना कोई.
अरे अग अग हे का थांब,
मैं चली मैं चली मैं चली.
गेली. जाऊ दे, मी बसतो मोबाईल बघत.
हे शाबास.
मैं सोलह बरस की, वो सतरा बरस.
काय माधुरी,
अरे साहेब, तुम्ही कसे काय घरामध्ये?
ते जाऊ दे तिकडे. ते तू काय बोलत होती? तू कितने बरस की?
काय नाही साहेब, मी सोलह बरस.
ओ हो,
तुम कितने बरस के?
आता हिला काय सांगू? अगं जास्त नाही काही, आजच रिटायर झालो.
वाटत नाही सर.
हं?
साहेब, नक्की सरकारची काहीतरी चूक झाली.
का?
हा, वय वाटत नाही.
अरे बाबा,
तुम्ही स्वतःला किती चांगलं मेंटल केले साहेब.
काय? अगं मेंटल नाही ग बाई, मेंटेन मेंटेन.
काय असतं साहेब? तेच ते अख्ख्या कॉलनीत तुमच्यासारखा साहेब आहे का?
हा बस.
हा, आहे का सांगा?
काय
मग मग साहेब, आज काय सेलिब्रेशन मॅडम बरोबर?
कसलं सेलिब्रेशन डोंबल्याचं?
का?
बायको घरात असेल तर काही ना, अजून चहा नाही झाला माझा सकाळचा.
काय म्हणता साहेब?
बायको घरात नाही, बायको गेली बाहेर, बायको घरात नाही.
घरात नाही मॅडम, नाही घरात मॅडम नाही. आनंद मायना उरात लई कटकटी, हेच कर तेच कर, इथं पुसलं नाही तिथं पुसलं नाही. साहेब चांगला माणूस आहे. आता जरा मोबाईल सकाळपासून व्हॉट्सअप पाहिलं नाही. अगं बाय, गुड मॉर्निंग. गुड. कालपासून इन्स्टाला जायला वेळ नाही, एफ बी पण नाही पाहिलं. हां साहेब, मॅडम गेल्या कुठे?
हा अगं ते काय ते आपलं, हा प्रतिभा आणि प्रतिमा ग्रुपच्या काव्य स्पर्धेला गेली ती.
काय म्हणतो
प्रतिभा आणि प्रतिमा.
साहेब? या नावाचं लय गाजा गाजा.
मग
कुठं बी जा हेच नाव ऐकायला मिळतं.
मग
कुठल्या बी कॉलनीत जा, घरात जा, मॅडमा साहेब असे सगळे जातात भरभरून तिकडं. काय असतं साहेब ते?
अगं तो खूप हुशार लोकांचा ग्रुप आहे. तिथे भारतीताई जोगी आहेत, देशपांडे सर आहेत, कांबळी सर आहेत, पसरकर सर आहेत, अंजलीताई आहेत, साधनाताई, किती नावं घेऊ, सगळी मस्त मस्त माणसं आहेत. ते तिथे कविता करतात, तिथे लेख लिहितात, छान छान माहिती देतात.
अगो बया,
खूप हुशार आणि बुद्धिमान लोकांचा ग्रुप आहे तो.
हुशार आणि बुद्धिमान.
मग हा काय?
मग तिथे आपल्या मॅडमचं काय काम? नाही नाही, आपल्या मॅडम काय करतात?
अगं ती पण कविता करते, तिथे जाऊन कविता सादर करते.
मग मी बी कविता करते.
काय सांगतेस?
मग काय, ऐकू ऐका.
ऐको बरं एखादी. मग
चांदवा गेला, ऐका सर.
हा बर बर
चांदवा गेला तारबी मावळली, चांदवा गेला तारबी मावळली, सूर्या उगवलाय पहा.
हो
आज आमचं साहेब रिटायर झालं, अजून पत्तूर मिळालं नाही नाश्ता चहा.
का हे असं काय आता करणार त्याला सांग.
आता साहेब मी सांगते, आज तुम्ही रिटायर झाला, मला एक गाणं ऐकवा. मी कविता ऐकवली की नाही, तुम्ही गाणं ऐका.
पण तुला काय माहिती मी गाणं म्हणतो?
मी ऐकते सोडून कधी कधी तुमचं गाणं.
कधी, कुठे?
तुमचा आवाज चांगला आहे साहेब, मला माहित आहे.
हो बर, गाणं ऐकू?
ऐकवा ना साहेब.
बरं ठीक आहे, चल ऐकवतो. काय म्हणू बरं? हा, तुम पुकार लो, तुम्हारा इंतजार है, तुम पुकार लो, ख्वाब चुन रही है राह, बेकरार है तुम्हारा इंतजार है, तुम पुकार लो. माधुरी,
गुंगून गेले. काय आवाजात जादू आहे साहेब, देवाची देण आहे. पण साहेब मॅडमचा इंतजार आहे. आणि साहेब उदास दिसता, काय झालं?
अगं आता काय करायचं, इतकी वर्ष नोकरीत गेली, रोजचं काम असायचं, संध्याकाळी मित्र असायचे, आता कोण आहे माझ्यासाठी?
हो साहेब, खरं. हो बरोबर. मी आहे ना.
हा
तसं नाही साहेब, आता अख्ख्या कॉलनीत एवढे साहेब रिटायर झाले, सगळ्यांना बिझी ठेवलंय बघा.
हा बर,
हा आता आहे बा ते कुलकर्णी साहेब आहे, त्यांच्याकडे मी भांडी घासत होते.
हा
माझी भांडी घासणं झालं झालं की साहेब लगेच भांडी पुसून जागी ठेवली.
हो
आणि काय, आणि ते ठिपसे साहेब आर्मीवाले, हा त्यांच्याकडे मी धुणं धुतलं ना की साहेब लगेच शिस्तीत कपडे वाळत घालतात, जसं काही परेडला चालले.
हा हो
आणि ते साने साहेब माहिती आहे का, ते किती बी दमून येऊ द्या, डस्टिंग माल नाही करू देत.
हा मग हा अरे बापरे,
ते म्हणतात डस्टिंग मीच करणार, माधुरी तू बेस.
का बरं का बरं
त्यांना माझं डस्टिंग आवडत, मग मी बसते आणि डस्टिंग तेच करतात.
कमाल आहे. वा वा.
आणि आजपासून तर तुम्ही बी हाताशी आलात.
ए ए मी नाही हा, मला काही येत नाही, मा- माझ्या मागे नाही लागायचं.
अहो साहेब नाही नाही म्हणतात, पहिला दिवस आहे, शिकून जा.
अरे बापरे.
हा बरं साहेब आता ऐका, सकाळपासून उपाशी बसा, नाश्ता पाणी घ्या, ठीक आहे ना?
हम्म हम्म
बसा बसा.
अगं माधुरी,
पण नाही साहेब, पण तुम्ही मला हे सांगा की सकाळपासून साहेब मॅडमनी काय नाही दिलं?
हा काहीच नाही ना, बघ ना आता.
बरं बसा बसा बसा.
माधुरी कुठे गेली ग?
अगं बाई, त्या शेजारच्या फडके मॅडम रागवतील.
या या जा आता.
साहेब किती बोलता हो तुम्ही?
मीच
मग मी तर गप्पच आहे.
आली का ग?
जा आता.
ते साहेब मी चालले. आणि हे बा एक जाता जाता सांगते, मॅडमला लई डोक्यावर घ्या, जरा समज द्या.
हा नाही ग, असं नाही काय.
असं कधी जातात का साहेबाला उपाशी? समज द्या. मी येते साहेब.
हा
मैं सोलह बरस की.
जा जा जा.
खूप भारी, खूप भारी.
ठीक आहे सगळं, पण काहीतरी केलं तर पाहिजे नाही का? थांब, एक आयडिया कर.
पाणी
तुला पाणी हवं.
जाऊन
हे घे बाटली.
येस डन. चला.
चालू आज बसली तर.
खुर्ची दमले बाबा.
खुर्ची पुढे घे थोडी शुभा, खुर्ची थोडी पुढे घे, पडशील.
दमले बाबा.
दमलात? कशानी? कविता सादर करून का कविता ऐकून?
मारा टोमणे, दुसरं काय केलंय आयुष्यात?
बरं बरं, असं ते ठीक आहे. आणि हे काय, तुझे हात रिकामे दिसत आहेत, बक्षीस कुठे आहे?
खरं म्हटलं तर माझीच कविता the best होती
मी नेहमीच असं म्हणतो.
आणि बक्षीस मात्र ठिपसे मॅडम घेऊन गेल्या.
ठिपसे मॅडम, बरं बरं बरं, काय
अगं बाया, मॅडम आले का? त्या ठिपसे मॅडमच्या हातात बक्षीस व्हायला तेव्हाच कळलं आता काय.
आगाऊ झाली आहेस आपली, घालगस कुठली. काम कर जरा.
अहो मॅडम किती सुंदर दिसते या कपड्यात का हो साहेब?
मग अरे
आपल्या अख्ख्या कॉलनीत मॅडम सारखी मॅडम नाही, नाही का?
नाही नाही, अजिबात नाही.
करते करते काम करते करते.
चारूने कुणाला ऍड केलंय बरं?
मोठ्याने बोल.
सुंदर कविता आहे फार.
आता कोणाचा फोन आला? हॅलो, हा मीच. हो हो, काय सांगताय? बापरे, एवढी आवडली माझी कविता? अरे बापरे, म्हणजे तुम्ही अभिनंदनासाठी फोन केलाय.
इकडे ऍड केलं.
Thank you, thank you so much. आणि काय, माझी मुलाखत घ्यायची ह्या रविवारी?
बोला.
साक्षात चारुशीलाताई येणार? अरे बापरे, हो हो चालेल की, चालतंय चालतंय. Thank you, thank you so much, thank you thank you.
साहेब
कविता इथे ऍड केली आहे, खूप आवडली सगळ्यांना.
हा आपण जे ठरवलं. काय म्हणता साहेब?
मग आता माझी मुलाखत घेणार म्हणतायत ते.
आनंदाची गोष्ट आहे साहेब.
मग
हो खूपच
काय मुलाखत, काय अभिनंदन.
लक्ष असतं कधी मॅडम तुमचं. साहेबांची कविता इतकी आवडली सगळ्यांना, ऐका जरा साहेब कविता ऐका.
ऐकू, चला.
हा
मज नको ग रात राणी, मज नको मधुकामिनी, मज नको ग रात राणी, मज नको मधुकामिनी, तूच माझी मोहिनी ग, तूच माझी स्वामिनी.
अगदी बरोबर, अगदी मग. अगं बया,
अरे वा, हे तर शब्द मी इथे पाहतीये.
आणि ते ठीक आहे, नाव बघ जरा खाली, नाव.
नाव बघा मॅडम.
अरे तुमचं नाव किती छान.
मग
अगं तुला माहिती नाही, पण पूर्वी मी खूप कविता करायचो. प्रेमविषयक कविता तर माझ्या फेमस होत्या कॉलेजमध्ये असताना.
काय म्हणता साहेब?
मग आता इतक्या वर्षात कामाच्या ह्याच्यात राहिलं, सुटलं माझं.
अगं बया,
पण आता मी रिटायर झालो की नाही, आता मी ठरवलंय की तो छंद मी पुन्हा जोपासणार.
हा अरे वा, ऐका मॅडम.
कळलं?
हो, मी तुम्हाला आता ह्याच्यापासून पुढे वेळ देत जाईन. तुम्ही तुमचे छंद जोपासा.
अगं बया,
My pleasure.
आणि माझं चुकलं, sorry.
It's okay, ठीक.
हं, Love you.
नाही.
चहा द्या ना जरा.
अहो, आता दुपार झाली, ते आधी.
आमच्या प्रप्रचं
हा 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 आमच्या आपल्या
हा
हा.
आपल्या प्रप्रचं एक काव्यसंमेलन आहे.
हा.
माणसं मान सन्मान असतो तिथे. जे गुण आहेत त्यांचा गौरव होतो.
सगळ्यांबद्दल आदर असतो, सगळ्यांच्या गुणाची कदर असते, कारण आपल्या प्रप्रच ब्रीदवाक्यच काय आहे?
माणसं जोडा.
माणसांना जोडायचं.
मॅडम मला बी जोडा ना.
साहेब
मॅडम आणि माधुरी, साहेब मॅडम आणि माधुरी, प्र प्र च त्रिकूट.
साहेब मॅडम आणि माधुरी प्रप्रच त्रिकूट भारी.
अल्प परिचय साहेबांचं, जे सर्व साधे बिचारे रिटायर साहेब अभिजित पंचभाई, अतिशय ज्येष्ठ गायक, अतिशय देखणं लिखाण. मी भाग्याचे की मला हे मिळाले तर माझ्या नाटकात काम करायला. नक्षैन मॅडम शुभांगी रुद्र, जी लेखिका, कवी, कवयित्री, रंगकर्मी, चित्रकर्मी, सगळं काही आहे. आणि एक
आणि आपली माधुरी, माधुरी सर्वांच्या परिचयाची आहेच, उत्कृष्ट लेखिका, एक अतिशय छान व्यक्तिमत्व, आशाताई ठिपसे.
आणि कात्यायनीशिवाय आमचं नाटक पूर्ण नसतं झालं, जिनी बॅकस्टेजला आम्हाला खूप मदत केली आणि दणदणीत आवाजात मला हाक मारली. Thank you.